या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
जिल्हा वार्षिक नियोजनाच्या माध्यमातून मासेमारी करणारे समाज बांधवा यांना शासनाकडून DPTC अंतर्गत व्यवसाय करण्याकरता जाळे आणि नाव देण्यात आले आहेत. आज राजुरा बाजार येथील नलदमयंती संस्थेच्या माध्यमातून इथे जे मासेमारी करणारे बांधव यांना शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचण्याकरता उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाला माननीय सहायुक्त मॅडम यांची उपस्थिती लाभली. आपल्यासोबत लाभार्थी आहेत. नेमकं तुमचं नाव काय सर?
सकारामजी ढोमणे.
तुम्हाला आज काय काय दिलं?
भांडे भेटले, नाव भेटली.
नाव भेटले.
हो, उद्यापासून कामाला कामी लागतो.
जे जाळे आपण पाहू शकता, तुम्हाला आज साहित्य मिळालं, एक रोजगाराचं साहित्य मिळालं, यावर काय सांगू शकाल तुम्ही?
हो, सगळे साहित्य भेटले,
धन्यवाद.
सगळं भेटले आम्हाला, भांडी भेटले, नावही भेटली. उद्यापासून कामी लागल.
आपल्यासोबत लाभार्थी म्हणून प्रवीण भाऊ धामोडे आहे. नेमकं भाऊ, तुम्हाला आज काय काय मिळालं?
जाळे मिळाले आम्हाला आणि नाव पण मिळाली. शासनाचा आम्ही खूप धन्यवाद करतो आणि उद्यापासून आम्ही मच्छीमारी सुरुवात करतो. चंदूभाऊ यावलकर आमचे आमदार साहेब, त्यांचे खूप आम्ही आभार मानतो. धन्यवाद त्यांनी आम्हाला नाव जाळे दिल्याबद्दल.
आज शासनाच्या DPTC अंतर्गत आज जे मासेमारी करणारे समाज बांधव आहे यांना शासनाकडून मासेमारी करण्याकरता नाव आणि जाळे देण्यात आले. आज राजुरा बाजार येथे सहाय्य आयुक्त मत्स्य व्यवसायाच्या वतीने जिल्हा वार्षिक योजनेच्या माध्यमातून आज जे मासेमारी करणारे समाज बांधव यांना एक मासेमारी करण्याकरता बोट आणि जाळे वाटप करण्यात आलं. आपल्यासोबत याच डिपार्टमेंटचे आयुक्त मॅडम आहेत, सहाय्यक आयुक्त मॅडम आहेत. मॅडम, काय सांगू शकाल, आज जाळे वाटप करण्यात आले, काय सांगू शकाल?
नमस्कार, मी सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी, मत्स्य व्यवसाय, अमरावती. जिल्हा वार्षिक योजना सन 2025-26 अंतर्गत सर्वसाधारण योजनेत मासेमारी साधनांवर अर्थसहाय्य या योजनेअंतर्गत नळदमयंती सागर मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था आणि पवनी मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थेच्या लाभार्थ्यांना आम्ही 50% अनुदानावर जाळे आणि होड्या वाटप केल्या आहेत. याचा नक्कीच लाभार्थ्यांना लाभ होईल. अमरावती जिल्ह्याच्या मत्स्य उत्पादनात देखील वाढ होईल. जे लाभार्थी इतके दिवस जाळी किंवा बोटी याच्या अभावामुळे मासेमारी करू शकत नव्हते किंवा त्यांची मासेमारी करण्याची क्षमता जी कमी होती ती आत्ता नक्कीच वाढेल. आमच्या पूर्ण सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय कार्यालय, प्रादेशिक मत्स्य व्यवसाय कार्यालय तसेच आयुक्त मत्स्य व्यवसाय कार्यालय यांच्या या तिन्ही कार्यालयाच्या वतीने मी सर्व मच्छीमार बांधवांना शुभेच्छा देते आणि अमरावती जिल्ह्याचा मत्स्य व्यवसायाचा विकास आपण नक्कीच कराल अशी अपेक्षा ठेवते. धन्यवाद.
अमरावती जिल्हा वार्षिक नियोजनाच्या अंतर्गत 25-26 अंतर्गत मासेमारी करणाऱ्या समाज बांधवांना जाळे आणि बोट वाटप करण्यात आले. आपल्यासोबत वासुदेव सुरजू सर, काय सांगू शकाल सर?
जिल्हा वार्षिक योजना म्हणजे DPTC मार्फत शासनाने जे DPTCचं जे बजेट आहे त्यामध्ये 10% मच्छीमारांसाठी तरतूद केलेली आहे. त्या तरतुदीच्यानुसार आमच्या नळदमयंती मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थेच्या सभासदांना आम्ही जाळे आणि नावाचं वाटप आम्ही आमदारामार्फत करणार होतो, पण त्यांना अर्जंट कुठेतरी जायचं म्हणून ते येऊ शकले नाही. तरी पण सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय जैन मॅडम यांच्या शुभहस्ते आम्ही आज वाटप केलेलं आहे. 25 आमच्या संस्थेच्या 25 सभासदांना आम्ही नावा आणि जाळ्याचं वाटप केलेलं आहे. आणि मी निश्चितच सांगतो की असा लाभ सगळ्या मच्छीमार सहकारी संस्थेच्या सभासदांनी आणि त्यांच्या अध्यक्षांनी आपापल्या सभासदापर्यंत पोचवावा. या अगोदर का होतं की 70 वर्षामध्ये सुतावर अनुदान मिळत होतं आणि एक सूत घेतल्यानंतर एक जाळे विणाले कमसे कम त्याला वर्षे वर्षे लागत होते. परंतु आता रेडीमेड जाळे आल्यामुळे रेडीमेड जाळ्यावर समजायला काय अनुदान जे मिळते ते अनुदान पहिले जाळ्यावर 5 किलो जाळ्यावर 525 रुपये अनुदान भेटत होते आणि नावेवर 3000 रुपये अनुदान भेटत होते. परंतु आता ह्या 2 वर्षामध्ये 1 वर्षामध्ये अनुदान एकदम 525वरून 8000 रुपये अनुदान करण्यात आलं आणि नावावरलं जे अनुदान होतं 3000 रुपये ते 3000वरून 15,000 करण्यात आलं. त्यामुळं मच्छीमारांमध्ये उत्साह निर्माण झाला. त्यांची जी आर्थिक परिस्थिती जाळे नाव घेण्याची नव्हती ते सुद्धा आता शासनाच्या मदतीनं त्यांना नाव आणि जाळे घेण्याचा 15,000 ते 8,000पर्यंत नावावर जाळ्यावर अनुदान भेटते. त्यामुळं आता निश्चितच मत्स्य व्यवसायामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण झालं. मत्स्य उत्पादनावर जास्तीत जास्त आता मत्स्य उत्पादनाचा फायदा होईल, मच्छीमारांचा रोजगारी वाढेल आणि मच्छीमारांचं जीवनमानसुद्धा उंचावेल. या अनुषंगाने मी सगळ्यांना आव्हान करतो की या योजनेचा लाभ परिपूर्ण घ्यावा आणि 10% जे DPTCमध्ये मच्छीमारांसाठी जे निधी राखीव ठेवलेला आहे शासनानं तो निधी वापस न जाता प्रत्येक मच्छीमारांनी त्याचा लाभ घ्यावा, एवढंच मी या निमित्ताने सांगतो.
व्यवसाय करण्याकरता आज मासेमारी करणाऱ्या बांधवांना जाळे वाटप होत आहेत. नेमकं तुम्ही काय मेसेज द्याल समजा सर्व समाज बांधवांना?
समाज बांधवांनी जास्तीत जास्त मच्छीमारी करावी आणि अमरावती जिल्ह्याचा जो मत्स्योत्पादनाचा आकडा आहे तो महाराष्ट्रात अग्रेसर करावा.
आपल्यासोबत याच राजुरा बाजार गावचे सरपंच सर आहेत. काय सांगू शकाल सर, आज मासेमारी करणाऱ्या बांधवांना त्यांचं एक व्यवसायाचं मेन साधन म्हणजे त्यांना साहित्य मिळालं आहे, त्यांना मासेमारी करण्याकरता जाळे असो किंवा बोट असो, काय सांगू शकाल सर तुम्ही?
त्यांना चांगली सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. वार्षिक मत्स्य DPDCमार्फत त्यांना बोट आणि जाळे वाटप केले आहे. उत्पन्न वाढेल त्यांचं, त्यांना रोजगार चांगला मिळेल, त्यांचं हे होईल.
खरंच मासेमारी करणारे जे समाज बांधव यांचं उत्पन्न वाढवावं याकरता प्रशासनसुद्धा काम करतं. आपल्यासोबत याच गावाचे पोलीस पाटील सर आहे, काय सांगू शकाल सर?
सर, त्यांनी जाळे आणि बोट वाटप केली, याच्यासाठी त्यांनी सर्वात जास्त मासेमारीचं उत्पन्न जास्त वाढावं आणि आपल्या DBTला फायदा करून देण्यात यावं.
राजुरा बाजार या गावामध्ये नल दमयंती संस्थेच्या माध्यमातून मासेमारी करणाऱ्या समाज बांधवांना प्रशासनाच्या वतीने त्यांना जाळे आणि बोट वाटप होतं. आपल्यासोबत याच गावाचे ग्रामपंचायत सदस्य शिरभाते सर, काय सांगू शकाल सर?
यांना जाळे आणि बोट वाटप दिल्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो आणि धन्यवाद.